maharashtra eighteen News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra eighteen News. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आज होणाऱ्या मावळ लोकसभा मतदानावर महागावमध्ये पिण्याच्या पाण्याअभावी बहिष्कार. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात मावळ लोकसभा मतदारसंघासाठी आज तेरा मेला मतदान होणार आहे. परंतु मावळमधील महागावमध्ये कडक उन्हाच्या मे महिन्यामध्ये पिण्याच्या पाण्याची खूपच बिकट परिस्थिती आहे. गावामध्ये दिवसाआड पंचेचाळीस मिनिट पाणी सोडलं जातं, म्हणजेच महिन्यामध्ये फक्त पंधरा दिवस पाणी सोडलं जातं आणि त्यामध्ये सुद्धा चार पाच दिवस काही ना काही कारणामुळे पाणी बंद ठेवलं जातं. महागावपासून फक्त तीन किलोमीटरवर पवना धरण असून गावाला कडधे गावातून पवना नदीवरून आणि कोथुर्णे गावातील पवना नदीवरून अशा दोन ठिकाणावरून गावाला पिण्याच्या पाण्याचा साठा केला जातो आणि तरीसुद्धा गावाला पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. यामध्ये महागाव ग्रुप ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य काय करत आहेत असा प्रश्न गावातील नागरिक, महिला भगिनी विचारत आहेत. गावातील महिलांनी या पिण्याच्या पाण्याच्या त्रासाला कंटाळून उद्या तेरा मेला होणाऱ्या मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra eighteen News, आवाज महाराष्ट्राचा.
आम्हाला पाण्याची सोय जर नसली तर आम्ही जायचं कुठं? आज पाणी आम्ही टँकरने घरी आणतोय. काय करायचं आम्ही?
धुवायला धरणावर जातोय.
धुवायला धरणावर जातो आम्ही. सकाळचा आठला गेलो तर बारा वाजता घरी येतोय आम्ही.
त्यांना त्यांना नळाचं पाणी जर सोडता येत नसेल तर त्यांनी आम्हाला टँकर पुरवावा.
टँकर पुरवा.
पाण्याच्या अडचणीमुळे आम्ही मतदानावर बहिष्कार घालतोय.
नाही का कुठं एक थेंब सुद्धा पाणी नाही. ग्रामपंचायतीशिवाय आम्हाला पाण्याची गैरसोय गैरसोय कुठंच पाणी भेटत नाही आणि चार चार दिवसांनी पाणी येतं. आम्ही आम्ही काय करायचं त्या पाण्याने? पाणी नसल्यानंतर कुठं जायचं आम्ही पाणी आणायला? एकच नाही तर मग आम्हाला टँकर पाठवा.
माझी एवढी समस्या आहे, जोपर्यंत पाणी हे होत नाही, येत नाही, तोपर्यंत मी उद्या मत देणार नाही.
आमची पाण्याची अडचण दूर होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.